आमच्या प्रतिनिधींनी काही बातम्यांचा on field आढावा घेतलाय, पाहूयात.
महायुतीच्या जागा वाटपामध्ये काही मुद्द्यांवर हे जागा वाटप वाढलं. याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडनं सोळा जागांचा आज- जो मागणी आहे ती त्यांनी लावून धरली. खरं तर यापूर्वी त्यांनी अठरा जागांची मागणी केली होती, मात्र सोळा जागांच्या मागणीवरनं एकनाथ शिंदेची शिवसेना अडून बसल्याचं जे आहे ते समजतंय. यानंतर आणखीन एक मुद्दा जो समोर येतोय तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना जर का महायुतीचा एक पक्ष किंवा घटक पक्ष झाला तर महायुतीला जागा द्याव्या लागतील, तर त्या जागा कोणाच्या द्यायच्या? तर या जागा शिवसेनेच्या प- प- कोट्यातून द्याव्या लागतील. यामुळे कुठेतरी अस्वस्थता आहे शिवसेनेच्या अ, कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये आणि काही अंशी नेत्यांमध्ये सुद्धा. ठाणे असेल, रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, अमरावती असेल, बारामती असेल, या मतदारसंघामध्ये पक्षांतर्गत वाद आहे. यवतमाळ नाशिकचा विषय असेल, अ, शिर्डीचा विषय आहे, अ, या सगळ्या विषयांवर कसा तोडगा काढायचा यासाठी अ, महायुतीचे नेते प्रयत्नशील आहेत. मात्र मनसेची एंट्री, सोळा जागांवर अडून बसलेली शिवसेना, या सगळ्यांमुळे महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा हा कायम आहे असं म्हणावं लागेल.
माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू होती. अखेर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडली. दोन दिवसापूर्वी शिवरत्न बंगल्यावर अकलूज येथे मोहिते पाटील समर्थकांनी मंत्री गिरीश महाजन यांना घेरावा घालत उमेदवारीची मागणी करत जोरदार घोषणाबाजी केली आहे. त्यानंतर काल खासदार रणजित निंबाळकर व मतदारसंघातील पाच आमदारांनी संजय मामा शिंदे यांच्या टेंभुर्णी येथील फार्महाऊसवर बैठक घेऊन पुढच्या निवडणुकीची व्यूहरचना ठरवली. त्यानंतर आज धैर्यशील मोहिते पाटील हे कामाला लागले आहेत. आजपासून करमाळा दौरा त्यांनी सुरू केला आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या बॅनरवरती कोणत्याही पक्षाचे चिन्ह नाही, त्यामुळे नक्की धैर्यशील मोहिते पाटील येणाऱ्या काळात काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
वर्धा लोकसभेची महायुतीची भाजपातर्फे उमेदवारी ही रामदास तडस यांना तिसऱ्यांदा मिळाली आहे आणि अशातच महाविकास आघाडीतील उमेदवारी कुणाला जाईल याबद्दल हा तिढा अजून सुटलेला नाही आहे. उमेदवारी कुणाला जाईल ही चर्चा आहे. अशातच अमर काळे जे काँग्रेसचे माजी आमदार आहे यांनी शरद पवार यांची भेट घेतली आहे. जयंत पाटील यांनी ही भेट घडवून आणलेली आहे आणि शरद पवार यांनी अमर काळे यांना तुम्ही आमच्या चिन्हावर लढा अशा सूचना दिलेल्या आहे. महाविकास आघाडीमधील श हा जो मतदारसंघ आहे हा शरद पवार गटाला गेला आहे आणि अमर काळे हे संभाव्य उमेदवार असू शकतात अशा चर्चा आहे. अमर काळे यांनी कार्यकर्त्यांशी बोलणी करून तुम्हाला सांगतो अशा पद्धतीचे शरद पवार यांना आश्वासन दिलेले आहे. परंतु अमर काळे हे काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये जाणार का, पंजा सोडून तुतारी या चिन्हावर लढणार का आणि जे राष्ट्रवादी काँग्रेसचे इथे स्थानिक नेते आहे हे अमर काळे यांना ॲक्सेप्ट करणार का, हाही प्रश्न महत्त्वाचा असणार आहे. आता समोर महाविकास आघाडीचे तिकीट कुणाला मिळेल, कोण उमेदवार राहील याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आता अमरावतीत देखील त्याचे वारे वाहू लागलेले आहेत. सव्वीस एप्रिल रोजी या लोकसभा मतदारसंघाचं मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे आणि या दरम्यान जर बघितलं तर बच्चू कडूंनी एक मोठं विधान केलेलं होतं. त्यांनी दोनशे उमेदवार जे आहेत ते अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये उभे करणार असल्याची प्रतिक्रिया दिलेली होती आणि त्यानंतर जर बघितलं तर बच्चू कडूंनी त्यांच्या पक्षांमध्ये हालचालींना देखील वेग दिलेला आहे. नुकतंच जर बघितलं तर बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाकडून एकवीस मार्च रोजी त्यांची अमरावती येथे त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहेत आणि या बैठकीमध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा होणार आहेत, पक्षाची एक दिशा ठरणार आहेत आणि त्यानंतर निर्णय बच्चू कडू जे आहेत ते घेणार असल्याची माहिती आहे.
गेल्या अनेक महिन्यांपासून जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषण करत होते. मात्र सरकारने मराठा समाजाला फसवा आरक्षण दिल्याचा आरोप मराठा बांधवांनी केलेला आहे आणि येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये जळगाव लोकसभेसाठी वीस मराठा उमेदवार हे रिंगणात उतरवण्याचा निर्णय सकल मराठा समाजाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात मराठा समाजाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसंच लोकसभा निवडणुकीची संपूर्ण तयारी करण्यासाठी मराठा समाजाच्या वतीने कोर कमिटीची देखील स्थापना करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून मराठा समाजाची देखील ही तयारी चाळीसगावमध्ये सुरू होती. आगामी लोकसभा निवडणुकीत वीस उमेदवार हे मराठा समाजाचे असतील आणि यांना आर्थिक मदत ही मराठा समाजातील जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांच्या माध्यमातून केली जाणार आहे. या संबंध निवडणुकीवर लक्ष ठेवण्यासाठी कोर कमिटीची देखील स्थापना करण्यात आलेली आहे आणि लवकरच हे वीस उमेदवार देखील घोषित केले जातील असं मराठा समाजाचं म्हणणं आहे.
बारामती शहरात पुन्हा गँगवॉर पाहायला मिळाला आहे. त्यामुळे बारामती परिसरात खळबळ उडाली आहे. रविवारी सतरा मार्च रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास शहरातील मुख्य चौकाजवळच असलेल्या चायनीजच्या गाड्यावर आलेल्या एका युवकास लाट्या काट्या आणि गजाने बेदम अशी अमानुष मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणीमध्ये युवक गंभीर जखमी झाला असून अनिकेत धोत्रे असे या मारहाण झालेल्या युवकाचे नाव आहे. अनिकेतवर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती अजून चिंताजनक आहे. तो अद्याप शुद्धीवर आलेला नाही. या घडलेल्या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ सीसीटीव्ही मध्ये कैद झाला असून या सीसीटीव्हीच्या आधारावरती पोलिसांनी आरोपींवरती गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांकडून आरोपींचा शोध घेतला जात आहे. या वाढत्या गुन्हेगारीला पोलिसांचा वचक आणि आळा कधी बसणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
धुळे तालुक्यातील विंचूर परिसरातील विहिरींनी तळ गाठला असून पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना मोठी भटकंती करावी लागत आहे. यावर्षी धुळे जिल्ह्यात पडलेल्या भीषण दुष्काळामुळे नागरिकांचे पिण्याच्या पाण्यासाठी हाल होत असल्याचं चित्र सध्या आहे. विंचूर परिसरातील विहिरींनी तळ गाठल्यामुळे महिला व बालकांना आपला जीव धोक्यात घालून पाणी काढावं लागत असल्याचं चित्र या परिसरात निर्माण झालं आहे. त्यामुळे प्रशासनाने व राज्य शासनाने त्वरित दखल घेऊन या परिसरात टँकर सुरू करावेत अशी मागणी या ग्रामस्थांनी केली आहे.
पनवेल शहरामध्ये दिवसेंदिवस पाण्याची समस्या ही गंभीर होत चालली होती आणि त्याच अनुषंगाने पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त गणेश देशमुख यांनी शासनाकडे पातळगंगा नदीचे पाणी मिळावे यासाठी मागणी केली होती आणि आता त्या प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे शासनाने. त्यामुळे पनवेल शहरातील नागरिकांसाठी आनंदाची खुशखबर बातमी आहे, कारण येणाऱ्या काळामध्ये पनवेल शहरातील नागरिकांना जी पाण्याची समस्या वारंवार भेडसावत होती त्या समस्येतून आता सुटका होणार आहे. पातगंगा नदीचे पाणी घरगुती वापरासाठी मिळणार असल्यामुळे पनवेलकरांना आता चांगल्या प्रमाणात पाहिजे तेवढं पाणी वापरता येणार आहे आणि हे पाणी मिळत असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जी समस्या भेडसावणार होती त्या समस्येपासून सुटका मिळणार असल्याचं पनवेल महानगरपालिका आयुक्त गणेश देशमुख यांनी सांगितलं आहे.
अहमदनगर जिल्ह्यातल्या साकूर गावातून एक हृदयद्रावक घटना अशी समोर आलेली आहे. अवघ्या पंधरा वर्षाच्या मुलीवर काही टार्गेट तरुणांनी तिला टार्गेट करत तिच्यावर अत्याचार केला. या अत्याचारानंतर मुलीने आपली बदनामी होईल म्हणून अखेर आपलं जीवन संपवलं आहे. ती दहावीची परीक्षा द्यायला द्यायला जाणार होती. दहावीच्या रिसीट घेण्याच्या दिवशीच तिच्यावर हा जो अत्याचार झाला, त्यानंतर एक दिवस परीक्षेला बाकी असताना ती मनस्थिती खराब झाल्याने तिने त्यानंतर स्वतःचं जीवन संपवलेलं आहे.
गेल्या सहा दिवसांपासून सिटीलिंकच्या वाहक कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. वेतन रखडल्यानं हे कर्मचारी आक्रमक झालेले आहेत आणि लोकप्रतिनिधी असतील किंवा प्रशासकीय अधिकारी असतील यांच्या माध्यमातून मिळणारं आश्वासन हे पूर्ण होत नसल्यानं हे कर्मचारी आक्रमक झालेले आहेत. आजच्या दिवशी तपोवन बस डेपोमध्ये संप सुरू असतानाच हे कर्मचारी आक्रमक झाले आणि त्यांनी नाशिकच्या त्र्यंबक रोडवर असलेल्या सिटीलिंक बसच्या प्रशासनाच्या कार्यालयाच्या बाहेर या आंदोलकांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं आणि जोपर्यंत वेतन मिळत नाही तोपर्यंत असंच आंदोलन सुरू राहील अशा पद्धतीचा इशारा देखील दिलेला आहे. आता मागे हटणार नाही अशी भूमिका या संपकऱ्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे या सिटीलिंक प्रशासनाच्या माध्यमातून किंवा नाशिक महानगरपालिकेच्या माध्यमातून नेमका काय तोडगा निघतो याकडे या सगळ्या वाहक संपकऱ्यांचं लक्ष लागून आहे.
वाशिम कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापाऱ्यांनी बाजार समितीकडे नाणे टंचाई बघता काही दिवस बाजार समिती बंद ठेवण्याची मागणी केली होती. त्यांची मागणी मान्य करत आता कृषी उत्पन्न बाजार समितीने येत्या एकतीस मार्च पर्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीतील सर्व खरेदी बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे याचा फटका हा माल विक्रीस आणणाऱ्या शेतकऱ्यांना बसणार असून आता त्यांना आपला माल जो आहे तो खाजगी बाजार समित्यांमध्ये किंवा खाजगी ठिकाणी विक्रीसाठी न्यावा लागणार आहे. एकीकडे आता मार्च एंडिंग असताना अनेक शेतकऱ्यांना आपलं पीक कर्ज भरायचं आहे, त्यासाठी शेतकरी मोठ्या प्रमाणात आपला शेतमाल बाजार समितीत विक्रीसाठी आणत असतात. मात्र बाजार समितीच बंद राहणार आहे आणि खाजगी ठिकाणी जेव्हा विक्रीसाठी ते जातील त्यावेळेस दरामध्ये मोठी तफावत येण्याची शक्यता आहे आणि एकंदरीतच या सगळ्याचा फटका हा वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसणार आहे.